कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती अरे त्या पांडुरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. म्हणून ह्या अभंगाची गुढी कधी लागन आपल्याला, पाहून घेती सावळी मूर्ती विठ्ठलाची. कारण विठ्ठल आणि राम दोन नाहीत. म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, भव सिंधू तारक नाम. म्हणून आपण आज जे सगळे एकत्रित आलेलो आहोत ते श्रीराम विजय ग्रंथ ऐकण्यासाठी आलेलो आहोत. आपण पवित्र अशा ठिकाणी आलेलो आहोत. म्हणून ही जी झोप आहे ती आयुष्य काय करते, कमी करत असते. तरी इथं सांगितलेलं आहे, स्थूल सूक्ष्म कारणे पाही बुडोणी जाते सुषुप्ती डोही. स्थूल देह सूक्ष्म देह हे झोपेमध्ये बुडून जातात. असो कुंभकर्णास शुद्धी नाही जागा कदा नोहेची. बरं जाऊ द्या, आता ते कुंभकर्ण उठायला तयार नाही, इतका झोपला, ते त्याच्या वरदानानं झोपला. कुंभकर्ण निद्रा सागरी, निद्रेच्या सागरामध्ये झोपेच्या सागरात बुडवून गेला हो रात्री. पिता देखून चिंता करी मेने व्यर्थ जन्म याचा. त्याचा बाप म्हणू लागला याचा जन्म वाया गेला. मग तेने प्रार्थिला कमळासन, मग त्यानं ब्रह्मदेवाला प्रार्थना केली. माग तसे हे वरदान षण्मास जायल्या एक दिन सर्व सुख भोगा ते हे असो. ते म्हणले सहा महिन्यातून एकदा तरी याला उठवा म्हणे, याची झोपेतून याला जाग करा. ते म्हणले ठीक आहे बाबा. मग विभीषणाशी चतुर्वक्र म्हणे माग इच्छितवर. मग इकडं विभीषणाला म्हणायला लागले ब्रह्मदेव, तुला काय मागायचं मागा. त्यावेळेस तो तो सत्वशीळ पवित्र काय बोलता झाला. विभीषणानं काय मागितलं पहा ऐका. म्हणे सत्समागम सच्छास्त्र श्रवण, मला संतांची संगती व्हायला पाहिजे आणि संतांच्या वचनाची माझ्या कानावर ते वचन आलं पाहिजे. म्हणजे शास्त्र ऐकायला मिळायला पाहिजे, पोथी मिळायला ऐकायला मिळायला पाहिजे, राम विजय ग्रंथ ऐकायला मिळायला पाहिजे. आपण इतके भाग्यवान आहोत, आपल्याला ऐकायचा तो योग आलेला आहे. हे मागायला लागलेत. दया क्षमा उपरती भजन, माझं मन भजनामध्ये लागायला पाहिजे. माझे मना लागो छंद नित्य गोविंद गोविंद. मार्गी हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला. मार्गाने चालताना काय करा, दत्ताचं नाव घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. असं मग माझ्या मनामध्ये असं व्हायला पाहिजे. निंदा वाद द्वेष गाळून, हे निंदा कोणाची, परनिंदा नको, द्वेष नको, हे सगळं माझ्या मनातून वजा करून टाका. विष्णू चिंतन करीन मी, मी श्रीहरीचं चिंतन मनामध्ये करीन. काम क्रोध मद मत्सर मोह लोभ अहंकार हे दूर करोणे साचार विष्णू चिंतन करीन मी. काम क्रोध मद मत्सर मोह लोभ अहंकार हे षडविकार आहेत, यांना दूर करून मी विष्णूचं चिंतन करेल. धन्य विभीषणाची स्थिती, काय अंतकरणाची स्थिती आहे. केवळ ओतिली सुखाची मूर्ती, सुखाचीच मूर्ती आहे ती. की भक्तरूप श्रीराम कीर्ती विस्तारिली आधी पुढे. मग त्यांनीच भक्तीनं काय केलेलं आहे, भगवंताची कीर्ती विस्तार केलेली आहे. सूर्याधी उगवे अरुण, की ज्ञाना अगोदर भजन, ज्ञानाच्या आधी भजन व्हायला पाहिजे. की भजनाआधी वैराग्य पूर्ण, आणि भजन करण्याच्या आधी वैराग्य उत्पन्न व्हायला पाहिजे. आता ते म्हणे वैराग्य कसं असावं, ते म्हणले बाबानं सुपारी सोडली, कशामुळे सोडली, दात पडले म्हणून. अरे दात असताना सुपारी सोडायला पाहिजे. यांनी काय केलं, दात पडले म्हणून सुपारी सोडली, याला वैराग्य नाही म्हणत. आलं का लक्षात? हा, म्हणून सगळे इंद्रिय चांगले असताना विषयाचा त्याग. म्हणून आज शंकराचार्य, भगवान शंकराचार्य सांगतात की इहलोकापासून परलोकामधले जे विषय आहेत ते कागविष्टा समान मानण्याच्याही याचं नाव वैराग्य आहे. तपा अगोदर सुचित्वपूर्ण तप करण्याच्या आधी सुचित सुचिरभूत व्हायला पाहिजे, सुचित्व यायला पाहिजे. की बोधाआधी सत्वगुण, बोध उत्पन्न होण्याच्या आधी अंतःकरणात सत्वगुण उत्पन्न व्हायला पाहिजे. कारण सत्वात संजायते ज्ञानम, सत्वगुणामध्ये ज्ञान होण्याची उपलब्धी आहे. की सत्वादी अद्भुतपूर्ण पुण्य जैसे प्रगटले, आणि ते सत्वगुण येण्याच्या आधी मागच्या जन्मातलं पुण्य उदयाला यायला यायला पाहिजे. पूर्ण पूर्वसुकृताचा, पूर्ण अभ्यासाचा दास सद्गुरूचा तोची जाणे, याची कदर कोण करतं माहिती का? जे सद्गुरूचे दास आहेत, ज्यांचं पूर्व पुण्य उदयाला आलेलं आहे. तसं विभीषणाचं पूर्व पुण्य उदयाला आलं की साक्षात्काराआधी निज ध्यास, देवाचा साक्षात्कार होण्याच्या आधी त्याचा ध्यास धरावा लागतो, मग देव भेटत असतो. आधी त्याचं नाव करावं लागतं, विष्णुविने जप व्यर्थ त्याचे ज्ञान, त्याचं ध्यान करावं लागतं. म्हणून मननाआधी श्रवण विशेष, मनन करायच्या आधी आधी ऐकावं लागतं. दिवसभर गाय काय करत असती, चरत असती. तुमच्या घरचा कुटका ती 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 ते चरती दिवसभर, एके ठिकाणी संध्याकाळी येते आणि मग जे खाल्लेले ते परत रवंत करत असते. या रवंत करण्याला काय म्हणते, मनन म्हणते. आणि खाणं म्हणजे काय, श्रवण. तसं आपण ऐकायलो म्हणजे श्रवण, श्रावण ही पहिली भक्ती आहे. श्रवणाची निमिषे बैसावे येऊनी साम्राज्य भुवनी सुखी नांदे. तुम्ही फक्त ऐकायच्या निमित्तानं या, तुम्ही तीन लोकाचे स्वामी आहेत असं तुमच्या लक्षात येईल.
की श्रवणादी सुरस आवडी पुढे ठसावे. श्रवण करण्याच्या आधी आवड यायला पाहिजे आपल्याला, ऐकायची आवड पाहिजे. आवड असली की सवड काढते माणूस, नाही तर गावामध्ये किती लोक आहेत. आवड, सवड आणि निवड. म्हणून माऊलीने काय सांगितलेलं माहिती आहे? आवडीबद्दल सांगायला लागलो, विषयात तुला सोडून बाहेर जात नाही. आवडी आणि लाजवी, आवड आहे आणि त्याला लाज वाटायली, त्याला आवड म्हणता येत नाही. व्यसन आणि शिनवी, त्याला व्यसन आहे. ते म्हणले ना, ज्याला व्यसन आहे ना चोरून करत जाऊ नये, उघड उघड करायला पाहिजे. त्याला बिडी प्यायची सवय होती, ते चोरून पिऊ लागलं आणि मागत टाकली, ते गंजीला आगत लागली, किती नुकसान झालं. त्याच्यापेक्षा सगळ्यासमोर करा ना, उघड करा बाबा, हाय व्यसन. व्यसन आणि शिनवी, व्यसन आहे पण शीन जर येत असेल त्याला व्यसन म्हणता येत नाही, तरी ते काही. म्हणून याच्यामध्ये आवड पाहिजे, श्रवण करायची आवड पाहिजे. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. त्या तुझी चिंता त्याला आहे, फक्त तुझी आवड पाहिजे देवाची. म्हणून की शमदमाधी विरक्ती, शम दम याच्या आधी विरक्ती वैराग्य पाहिजे. की आनंदादी उपरती, आनंद मिळवण्यासाठी उपरती पाहिजे. तिच्या त्याच्या मनामध्ये तळमळ पाहिजे. जसं एखाद्याला भूक लागलेल्याला जेवण कुठं मिळेल याची तळमळ असते, तसं ही ज्ञानाची भूक आहे आणि ती मिळण्यासाठी आधी तळमळ पाहिजे. देणारा देणार द्यायच लागलेला आहे. तसं पुढे ठ आधी ठसावी बरं का. तैसा आधी जन्मला बिभीषण, जैसे फळा अगोदर सुमन, विधी संतोषला ऐकून म्हणे वंश धन्य याचिने. याच्यामुळं हा राक्षस कुळ धन्य करणार आहे, वंशाचा दिवा लावणार आहे. राम उपासक जे संत, जे रामाची उपासना करतात ना ते जीव संत आहेत. तयाची लक्षणे हीच निश्चित, अमानित्व अदंभित्व अहिंसादी सर्व गुण जेथे. असे प्रभू रामचंद्राचे जे भक्त आहेत तर ते असे लीनतापूर्वक वर्तन करणारे आहेत.